IPL 2024साठीचा लिलाव नुकताच पार पडलेला आहे. या लिलावात राजस्थान रॉयलने आपल्या संघात कोणकोणत्या खेळाडूंना सामील केले आहे, तर त्यांचा संपूर्ण संघ कसा आहे तेच आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि राजस्थान रॉयलचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर राजस्थानने खरेदी केलेले खेळाडू असे आहेत: रोमन पावेल 7.4 कोटी, शुभम दुबे 5.80 कोटी, टॉम कॅडमोर 40 लाख, आबिद मुस्ताक 20 लाख आणि नांद्रे बर्जर 50 लाख. तर राजस्थानचा संपूर्ण संघ असा आहे: Sanju Samson, Yashasvi Jaiswal, Jos Buttler, Shimron Hetmyer, Dhruv Jurel, Riyan Parag, R Ashwin, Yuzvendra Chahal, Trent Boult, Donovan Ferreira, Adam Zampa, Avesh Khan, Sandeep Sharma, Kuldeep Sen, Navdeep Saini आणि कुणाल राठोड. तर यासोबत लिलावात खरेदी केलेले Rovman Powell, Shubham Dubey, Tom Cadmore, Abid Mushtaq आणि नांद्रे बर्जर. तर असा आहे राजस्थान रॉयल्सचा संपूर्ण संघ.